नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज ब्लॉग चालू झाला आहे सायंकाळी. <laughs> सायंकाळी मला वाटले साडेपाच, मला वाटते साडेपाच साडे सहा झाले असतील. तर आज दिवसभर तसं काही वेळ नाही मिळाला, म्हणून आता ब्लॉग चालू झाला आहे. काय बाळा, नमस्कार कर सगळ्यांना. हाय हाय हाय. तर अद्दूचे पप्पा गेले आहेत बाहेर, कारण की त्यांच्या मित्राची बड्डे पार्टी आहे, तिकडे गेले, मित्र मित्रच होते आणि आम्ही दोघे आहोत घरी. आणि आता झाला आहे चहाचं टाईम. चहा प्या चहा प्यायची क्रेविंग झाली आहे, म्हटलं आधी चहा घेऊयात मग बाकीचं शूट करूयात. काय प्रार्थना अन हीच हेच अमुचे मागणे मागणे. तिला प्रार्थना शिकवते मी, माझं फेवरेट प्रार्थना आहे ही. हां, प्रार्थना हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, मानसाने मानसाशी मानसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना. म्हण ना तू म्हण, हीच अमुची. हम्म. इकडे बस, इकडे बस, बस. घरी एकटी राहिलं ना, हिला इथे हिला इथे किचनमध्ये बसवते ओट्याला एक साईडला, मग मी स्वयंपाक करते. ही करू दिली तर, नाहीतर ते पण नाही करू देत ही. <laughs> काय आलू दीदी जाऊ. हम्म. इकडे साईडला एक आरोही म्हणून नाव आहे तिचं, ती मोठी आहे ॲक्च्युली, सात वर्षाची आहे. ती खूप छान खेळते हिच्याशी, पण दो दुसऱ्या गल्लीमध्ये जवळच आहे घर, तिच्याकडे घेऊन जाते मी.
Alu, alu dia, alu dudi, alu didi, alu didi,
आता तिचंच नाव घेते ती, आलू दीदी, आरू दीदी, आलू दीदी, आलू दीदी, आलू दीदी जाऊ, आलू दीदी जाऊ असं म्हणत राहते, कारण की तीच एक इथे लहान आहे खेळायला.
alu didi,
आलू दीदी जाऊ, आलू दीदी जाऊ, हो आलू दीदी जाऊ जाऊ.
alu didi, alu.
आधी मी चहा घेते, नाही तेवढं ए थांब ना ग.
पुन्हा तिचं मूड खराब झालं, तिला बाहेर जायचं आहे. म्हटलं थोडंसं विचारून घ्यावं मग जावं बाहेर, पण ती कॉर्नरमध्ये बसली आहे, म्हणजेच तिचा प्रोग्राम चालू आहे आता. कर कर. झालं? घातली चप्पल? चप्पल उलटी घातली तू, चप्पल उलटी घातली. नको काय, चप्पल उलटी घातली पायात. काढ. तसं नाही, एक मिनिट थांब. उठ उठ, काढ. इकडे बघ, खाली बघ. हम्म, आता घाल, आता घाल, व्यवस्थित घाल. चलो. हा बाय तुम्हाला, हा तुम्हाला बाय करत आहे ती. चला आम्ही चाललो आता आरू दीदीकडे. काय? हो आरू दीदी जाऊ. हो. हम्म. मी व्हिडिओ काढत आहे, फोटो नाही.
आपण फोटो काढू. आरू तिकडे बघ.
<laughs>